नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत बेसन ढोकळा. तर आपल्या मुलांचं कसं असतं माहिती आहे का, कधीही त्यांना वेळ काळ काही समजत नाही, कधीही डिमांड करतात की काहीही बनव मम्मा, आणि आपल्याला वेळ लागतो काही पदार्थ बनवायला, म्हणून आपण त्या गोष्टी बनवण्याचा कंटाळा करतो. पण हा जो बेसन ढोकळा आहे ना, हा अवघ्या दोनच मिनिटात बनवून तयार होईल. तर म्हणजे बनवायला तुम्हाला वेळ जो आहे ना हा फक्त दोन मिनिटाचा लागेल, पण स्टीम करायला मात्र पंधरा मिनिटाचा वेळ लागेल. पण नक्की हा आपला दोनच मिनिटात बनवून तयार होईल. आता ढोकळा म्हटलं की ढोकळ्याचं कसं असतं ना, त्याचं मेजरमेंट आहे ना ते खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे जर आपण ते परफेक्ट मापामध्ये घेऊन पदार्थ जर बनवला ना तर तो परफेक्ट आपला ढोकळा बनवून तयार होतो, अजिबात चुकत नाही. इथे बघू शकता तुम्ही, हा ढोकळा आहे ना एकदम हलका फुलका स्पंजी, एकदम सॉफ्ट आणि जाळीदार झाला आहे. तर ढोकळा बनवण्यासाठी इथे बघा, मी ज्या प्रमाणामध्ये तुम्हाला जे साहित्य सांगितले ना त्याच प्रमाणामध्ये तुम्ही घ्या, म्हणजे तुमचा ढोकळा एकदम परफेक्ट बनवून होईल. तर इथे मी एक पाव चमचा निंबूसत्व घेतले. निंबूसत्व तुम्ही किंचित कमी जास्त करू शकता, म्हणजे तुम्हाला आंबट फिक्कं किती हवं त्यानुसार. निंबूसत्वाला आहे ना सायट्रिक ॲसिडसुद्धा म्हणतात, काही ठिकाणी निंबाचे फुलसुद्धा म्हणतात. त्यानंतर बघा एक चमचा मी साखर घातली आणि चवीपुरतं मीठ घातलं. आता हा जो चमचा आहे ना माझा, हा आपला साधा पोहे खायचा चमचा आहे. त्यानंतर बघा मी इथं त्यानंतर कोणत्याही एका वाटीने आपल्याला ह्याच्यामध्ये हलकं हलकं भरून असं दीड वाटी घरच्या चण्याच्या डाळीचं बेसन पीठ घ्यायचं आहे. म्हणजे वाटी खूप दाबून भरायची नाही आहे. आणि घरी दळलेल्या चण्याच्या डाळीचं जे बेसन पीठ घ्याल ना त्याला रंग खूप छान असतो. इथे आपल्याला ढोकळ्याच्या रंगासाठी आहे ना हळद वगैरे काही टाकायची गरज नाही आहे. त्यानंतर त्याच वाटीने मी ह्याच्यामध्ये एक वाटीभर पाणी घातलं, चमचाभर तेल घातलं आणि मिक्सरला फक्त असं एखादाच भिंगरी असं फिरवून घेतलेलं आहे. फिरवायचं नाही, फक्त असं अर्धा एक मिनिटं फिरवलं की आपलं बॅटर परफेक्ट असं तयार होतो. आणि ह्याच्यामुळं काय होतं ना, आपला वेळसुद्धा वाचतो आणि आपलं बॅटरसुद्धा परफेक्ट बनवून तयार होतो. हाताने फिरवत बसलं ना की लय मेहनत लागते, ह्याच्यामुळे मेहनत पण कमी आणि अवघ्या दोनच मिनिटात आपला ढोकळा बनवून तयार होतो. हे बघा, म्हणजे आपल्याला मे वेळ कमी लागतो. आणि इकडे मी कढईमध्ये पाणीसुद्धा उकळायला ठेवून दिलं होतं. पंधरा मिनिटे पुरेल आपल्याला एवढं पाणी त्या कढईमध्ये घालून उकळायला ठेवून द्यायचं आहे. आणि आपल्या ढोकळ्याच्या ट्रेला आहे ना, ज्या प्लेटमध्ये तुम्ही ढोकळा बनवणार आहे त्यालासुद्धा तेल आधीच लावून घ्यायचं. त्यानंतर बघा आता आपल्याला जस्ट लावायच्या आधी इथं मी अर्धा चमचा एवढा खायचा सोडा घातला आहे. तर आता खायचा सोडा घातला आहे ना, आता आपल्याला ह्याच्यामध्ये हळद तर आपण कलरसाठी घातलीच नाही. जर आपण सोडासुद्धा घातला आणि हळद घातली ना तर त्याचं रिॲक्शन होतं, मग आपल्या ढोकळ्यामध्ये आहे ना असे लाल लाल स्पॉट पडतात. त्याच्यामुळे आहे ना ह्याच्यामध्ये हळद बिळद काही घालायचं नाही. आणि जसा सोडा घातला तर मिश्रण बघा एवढं मस्त असं फुललं ना, सगळं असं उतू आल्यासारखं झालं आहे. आणि जर तुम्ही सोडा नसेल वापरा, तुम्ही इनोसुद्धा वापरू शकता सोड्याच्या ऐवजी. आणि हे प्लेटमध्ये ओतल्यानंतर हलकंसं टॅप करून घ्यायचं त्या ढोकळ्याच्या प्लेटला, म्हणजे त्यातली असली नसली एअर सगळी निघून जाते. इकडे पाणीसुद्धा छान उकळलं होतं कढईमध्ये, तर त्याच्यामध्ये मी इथं वाटी घालून घेतली. माझ्याकडे स्टँड नव्हतं त्याच्यामुळे मी वाटी घातली. अशी वाटी किंवा काही स्टँड वगैरे घालून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये जी आपली ढोकळ्याची प्लेट होती ना ती ठेवून हा ढोकळा आपल्याला पंधरा मिनटापर्यंत स्टीम करून घ्यायचा आहे मीडियम आचेवर, ना जास्त गॅस बारीक ना खूप मोठा, असा मीडियम आचेवर आपल्याला पंधरा मिनटं स्टीम करून घ्यायचा. आता माझा ढोकळा इथे स्टीम करून झाला होता, तरीसुद्धा मी तिथे झाकण काढला नाही, फक्त गॅस बंद करून ठेवून द्यायचा आणि झाकण तसंच राहू द्यायचं. तोपर्यंत आपण इथे ढोकळ्याला लागणारा तडका बनवून घेणार आहे. तर तडक्यासाठी इथं मी दोन तीन चमचे तेल घातलं कढईमध्ये आणि थोडंसं मोहरी घातलं. त्यानंतर बघा दहा बारा कढीपत्त्याची पानं, चार पाच मिरची आणि चमचाभर तीळ एवढं घातलं. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर हिंगसुद्धा घालून घ्यायचं आहे. हिंगाने आपल्या ढोकळ्याला सुगंधसुद्धा खा खूप छान येईल आणि हा पचनालासुद्धा खूप छान होतो. आता ह्या तडक्यामध्ये आपण पाणी घालत असतो, पण हा बेसनाचा जो ढोकळा आहे ना हा नॅचरली एवढा सॉफ्ट बनतो, एवढा हलका फुलका असतो, तर ह्याच्यात पाणी घालायची मला तरी काही गरज वाटत नाही. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही ह्याच्यामध्ये तडक्यामध्ये पाणी घालू शकता. आणि मी इथं साखरसुद्धा घातली नाही तडक्यामध्ये, कारण आपण जे ढोकळ्याचं बॅटर बनवलं होतं ना ह्याच्यामध्येच मी चमचाभर साखर घातली होती, त्यामुळे तो आंबट गोड चवीचाच ढोकळा बनतो. आणि ढोकळ्याचं झाकण काढल्यानंतर त्यामध्ये चाकू टोचून बघितला मी, तर चाकू एकदम क्लीन निघाला होता. आणि आता मी ढोकळ्याची प्लेट बाहेर काढून घेतली आहे आणि ढोकळा आपला आहे ना मी याचा हलकासा कट करून घेणार आहे ह्याला. इथे बघू शकता हा ढोकळा आधीच कडेपासून बाजूला झाला आहे, किनारा याची अलगदच दिसत आहे तुम्हाला, एकदम सुटलेला आहे हा, म्हणजे हा परफेक्ट ढोकळा आपला स्टीम झाला आहे. तरी मी एकदा चाकू घालून घेतला कडेनी आणि मधून हा असा कट करून घेतला. इथे बघू शकता खूपच एकदम मस्त असा रंग आला आहे. ह्याच्यामध्ये आपण हळद किंवा काही दुसरा प्रकार कलरसाठी वापरला नाही ढोकळ्याच्या, फक्त जे चांगल्या क्वालिटीचं बेसन पीठ असतं ना ते घ्यायचं. हळद वापरलं तर त्याला डार्क असे स्पॉट पडतात लालवाले. त्यानंतर बघा आता ढोकळ्याच्या सगळे काप मी काढून घेतले होते प्लेटमध्ये आणि वरून ह्याच्यावरती तडका घातला आहे मी. आणि हा कट केल्यानंतरच तडका घालायचा, म्हणजे आपल्या सगळ्या ढोकळ्याला छान असा तडका लागतो. आणि ढोकळे बघू शकता तुम्ही ह्याच्यावर खूप छान अशी जाळी आली आहे, रंगसुद्धा खूप झाला आहे आणि खूप छान आला आहे आणि एकदम हलके फुलके आपले असे हे ढोकळे बनून तयार आहेत. बघा इतकी ते छान दिसत आहेत इथे, एकदम खूपच सोपी आहे, अवघ्या दोनच मिनिटात बनून तयार होतात. म्हणजे मुलांनी कधी म्हणत ढोकळा खायचा आहे, तुम्ही अगदी दोनच मिनिटात हा बनवून देऊ शकता. बनवायला दोन मिनिटं आणि स्टीम करायला पंधरा मिनिटं एवढा वेळ लागतो. त्यानंतर तुम्ही हा हिरव्या चटणीबरोबर देऊ शकता, टोमॅटो सॉसबरोबर किंवा नुसताही हा ढोकळा खायला देऊ शकता, कारण हा आंबट गोड चवीचा आहे, खूप छान बनतो, हलका फुलका एकदम जाळीदार आपला हा ढोकळा आहे. इथे बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहे आणि ह्याचा स्पंज बघा तुम्ही, हा बघा एकदम असा हलका झाला आहे, अजिबात घशाला टोचत नाही. आपण रव्या बेसनाचा ढोकळा बनतो ना त्यामध्ये पाण्याचा तडका घालायला लागतो आपल्याला, कारण तो घशाला बरेचदा टोचतो आणि ह्याच्यामध्ये पाण्याचा तडका बिडका घालायची गरजच नाही, कारण हा अजिबात घशाला टोचत नाही. तर इथे बघू शकता मी ह्याला एवढं दाबत आहे ना तरी हा परत आपल्या शेपमध्ये येतोय. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब कमेंट नक्की करा.